श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाभो, महानुभाव पंथाचे पहिले आचार्य नागदेवाचार्य हे निंबा ह्या गावी राहत होते. पाथरीजवळ आहे ते निंबागाव. त्यांच्याजवळ पाचशे परिवार होता, पाचशे शिष्य होते त्यांना. तर त्या पाचशे शिष्य अतिशय चांगले होते ते लोक, पाचशे शिष्यवर परिवार. पण त्याच्यामध्ये एक डंगर डंगरी आली. ते दोघं त्यांनी संन्यास घेतला, परंतु त्यांनी जे कर्मराहाटीमधले जे संसारातले जे नखरे होते ते सोडले नाही आणि तिथं पण तसंच वर्तन करू लागले. ते जे आचार्य होते त्यांच्या लक्षात हे आलं नाही, परंतु बाकीचे जे लोक होते त्यांच्या लक्षात आलं. स सविकार वर्तन त्यांचं बाकीच्याच्या लक्षात आलं. ते भटवासाकडे गेले, आचार्याकडं. त्याला म्हणले हे असे असे वागायले तर आणि यामुळं आपण बदनाम होऊ, यांना इथून काढून द्या. आचार्य म्हणले अहो हळूहळू गुणावर येतील, नाही तर आपल्या म्हणजे गुणानं जातील, अवगुणानं जातील. ते म्हणले नाही, त्यांना काढून द्या, नाही तर आम्ही जाऊ. ते म्हणले जा, नाही गेला तर तुम्हाला भटवासाची आण. आणि मग मायबाप सगळे लोक गेले निघून. आणि मग तिथं भटोबास म्हणजे आचार्य, त्यांना भटोबास म्हणत, तर तेच राहिले एकटे आणि ते दोघं राहिले. आणि मग त्या दोघांचं सविकार वर्तन भटोबासाच्या लक्षात आलं आणि भटोबासानं मग त्यांना काढून दिलं. आणि मग बाकीची जी मंडळी गेलेली होती ती वापस आली, भटवासाला माफी मागितली. म्हणले आम्ही पापी आहेत, तुम्हाला सोडून गेलो. ते म्हणले अहो माणसाच्या काही पाठीला डोळे थोडीच असतात, तुम्ही माझे डोळे येतं. तर म्हणले बरं का, ते म्हणले धर्मे वडिलेनी धाकुल्याचे म्हटले करावे. धर्माच्या बाबतीत असे म्हणले की जर एखादा छोटा माणूस असेल आणि तो जर खरं बोलत असेल तर त्याचं मोठ्या माणसानं ऐकलं पाहिजे. तुमचं मी ऐकलं ऐकलं पाहिजे, ऐकायला पाहिजे होतं, पण मी ऐकलो नाही, जाऊ द्या, द्या सोडून. पण इथून पुढे मी सांगतो की धर्म हा गुरु आहे, धर्म हा शिष्य नव्हे, धर्म हा गुरु. म्हणून धर्मे वडिले धर्मे वडिलेनी धाकुल्याचे म्हणितले करावे. धन्यवाद प्रणाम, धन्यवाद.